सभापती महोदय, अ, एका महत्त्वाच्या विषयाकडे मी लक्ष वेधू इच्छितो की दहावीचा निकाल लागला महिना होऊन गेलेला आहे आणि अकरावीची जी प्रवेश प्रक्रिया आहे अतिशय हळू, जी सांगितली गेली होती दोन दिवसात होईल, चार दिवसात होईल, तारीख पे तारीख याच्यामध्ये चालू आहे. आणि काल का परवा ज्या याद्या जाहीर झाल्या, शहाऐंशी टक्क्याचे नाव यादीमध्ये आले आणि त्र्याण्णव टक्के ज्यांना मार्क्स पडले त्यांच्या यादीमध्ये नाव आलेलं नाही. या प्रवेश प्रक्रियेमध्ये विभागीय व जिल्हानिहाय समुपदेशन व मदत समित्या स्थापन करण्याचे निर्देश असतानाही अजूनपर्यंत या समित्या झालेल्या नाही. एक केवळ संचालनालयाकडे हे ॲडमिशन प्रोसेस केंद्रित झाल्यामुळं विद्यार्थ्यांच्या आणि विद्यार्थ्यांच्या पालकांच्या मनामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं हजारो विद्यार्थी याच्यामध्ये असताना कोणत्या तरी खाजगी कंपनीला हे काम दिलं, नवीन कंपनी. सभापती महोदय, याच्यातले संचालक जे आहे, अ, शिक्षण विभागाचे, हेही याच्याकडं फार बारकाईनं लक्ष ठेवत नाही आहे.
सदाभाऊ जागेवर बसा.
आणि म्हणून सभापती महोदय, अकरावीची प्रवेश प्रक्रिया त्वरित सुरळीत होण्यासाठी सरकारने याच्यासाठी पावलं उचलण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून टू एटी नाईनच्या माध्यमातून मी सभागृहामध्ये, कारण दहावी पास झाल्यानंतर विद्यार्थ्यांचं भविष्य आणि भवितव्य अकरावीपासून सुरू होत असतं आणि म्हणून याच्यावर एक सगळ्या सभागृहाचं सगळं कामकाज बाजूला ठेवून याच्यावर चर्चा करावी अशा प्रकारची विनंती मी आपल्यामार्फत सरकारला केलेली आहे.
त्यांना एक बोलायचं.